इयत्ता तिसरी, विषय मराठी, पाठ क्रमांक आठ, ते अमर हुतात्मे झाले. कविता ऐकूया व गाऊया. ते देशासाठी लढले,
ते देशासाठी लढले,
ते अमर हुतात्मे झाले.
ते अमर हुतात्मे झाले.
सोडिले सर्व घरदार,
सोडिले सर्व घरदार,
त्यागिला सुखी संसार.
त्यागिला सुखी संसार.
ज्योती समजीवन जगले,
ज्योती समजीवन जगले,
ते देशासाठी लढले.
ते देशासाठी लढले.
ते देशासाठी लढले,
ते देशासाठी लढले,
ते अमर हुतात्मे झाले.
ते अमर हुतात्मे झाले.
तो तुरुंग ते उपवास,
तो तुरुंग ते उपवास,
सोसला किती वनवास.
सोसला किती वनवास.
कुणी फासावरती चढले,
कोणी फासावरती चढले,
ते देशासाठी लढले.
ते देशासाठी लढले.
ते देशासाठी लढले,
ते देशासाठी लढले,
ते अमर हुतात्मे झाले.
ते अमर हुतात्मे झाले.
झगडली झुंजली जनता,
झगडली झुंजली जनता,
मग स्वतंत्र झाली माता.
मग स्वतंत्र झाली माता.
हिमशिखरी ध्वज फडफडले,
हिमशिखरी ध्वज फडफडले,
ते देशासाठी लढले.
ते देशासाठी लढले.
ते देशासाठी लढले,
ते देशासाठी लढले,
ते अमर हुतात्मे झाले.
ते अमर हुतात्मे झाले.
हा राष्ट्रध्वज साक्षीला,
हा राष्ट्रध्वज साक्षीला,
करू आपण वंदन याला.
करू आपण वंदन याला.
जय गीत गाऊया आपुले,
जय गीत गाऊया आपुले,
ते देशासाठी लढले.
ते देशासाठी लढले.
ते देशासाठी लढले,
ते देशासाठी लढले,
ते अमर हुतात्मे झाले.
ते अमर हुतात्मे झाले.
ते देशासाठी लढले,
ते देशासाठी लढले,
ते अमर हुतात्मे झाले.
ते अमर हुतात्मे झाले.
या कवितेचे कवी आहेत वि म कुलकर्णी.